Sakalpana foundation Kopargaon सादर करत आहोत दोन अंकी विनोदी मराठी नाटक kadhi aambat kadhi god.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. आपण सगळे आपल्या बिझी शेड्यूल मधून वेळ काढून इथे आलात. खरं तर याचा मला प्रचंड आनंद झालेला आहे. तुम्ही वाट बघत आहात की इथे या घरात नेमकं घडणार तरी काय. तर चला, मी तुम्हाला थोडीशी पार्श्वभूमी स्पष्ट करून देतो. अहो, हल्ली कुणाकडे वेळच नाहीये हे वाक्य पूर्वी मोठ्या मोठ्या शहरात राहणाऱ्या लोकांसाठी बोललं जायचं, परंतु आता मात्र हल्ली प्रत्येक व्यक्तीसाठी हे वाक्य चपखल लागू पडतं. म्हणजे बघा ना, मौज, मजा, विरंगुळा ही सगळी मानवी मनाला प्रसन्न करण्याची माध्यम आहेत. परंतु यासाठी सुद्धा काही लोक ठरवून महिन्यातून, वर्षातून किंवा आठवड्यातून थोडासा वेळ काढतात. तेव्हा अशा बिकट परिस्थितीमध्ये प्रचंड ध्येयानं पछाडलेल्या दाम्पत्यांना आपल्या येणाऱ्या बाळासाठी सुद्धा ठरवून थोडासा वेळ काढावा.
काय म्हणालात का तुम्ही?
नाही, काही नाही. अगं, डबा आणि चहा मस्त गरमागरम आहे म्हटलं. बाकी काय का सकाळी सकाळी बरीच शांतता आहे घरात. नाही म्हणजे तुझी आई कुठं दिसत नाही.
आई होय, ती सकाळीच उठून कुठेतरी बाहेर जाणार होती.
<laughs> गेली की काय?
लगेच येते अशी म्हणालेली. 100 वर्ष आयुष्य.
सकाळी सकाळी असं नटून थटून कुठे गेला होता पर्यटन करायला?
अहो, पर्यटन करायला गेले नव्हते काही, जॉगिंगला गेले.
तुमच्या आणि फक्त तुमच्या आग्रहाखातर आम्ही आमच्या मधुर निद्रेचा आत्ता या क्षणी त्याग करत आहोत आई साहेब. ताई, नाव सापडलं. अगं, नाव आपल्या घरात आपल्या सोफ्यावर बसलंय, म्हणजे यशोदा. वा वा ताई वा. नाही, त्याचा इथे काही संबंध नाहीये भाऊजी, पण त्याच सलूनवाल्याच्या तळघरात जी जिम सुरू आहे ना, जिम, तिथे मी 2 दिवसांपासून रोज जायला सुरुवात केली आहे भाऊजी.
मग काय नाही, तुम्ही तुमच्या आयुष्यातलं एक काम असं अलौकिक करून ठेवलंय ना की ज्याचं नुसती मलाच नाही, अहो सगळ्या जगाला प्रचंड कौतुक आहे. देवा शपथ सांगतो.
अगं बाई, जाऊ बाबू, इतकं कौतुक करताय आणि माझं?
हा. हा. हो हो
अगं बाई, पण नेमकं कशा करता?
सांगतो.
अहो, मी नेमकं असं काय केले पटकन सांगून टाका.
हा हा.
नाही का ना, विचार करून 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 माझ्या डोक्याच्या मेंदूला आहे ना पोलिओचा अटॅक यायचा बघा.
ब्रेक मार, ब्रेक मार. कोणतं भांडवल, कशाचं भांडवल? हा ए बाई, तू आधीच माझ्या लाखाचे 12,000 करून झाले, तरी पण मी तुला कधी काही बोललोय का? नाही बोललोय का? तरी पण माझा मुद्दा अजूनही तोच आहे की हा एवढा सगळा उपद्व्याप कशासाठी मी म्हणतो? अरे सुखानं जगूया ना. पण नाही, आई माझं. अरे मला वाटलं होतं या शहरातला तू माझा एकुलता एक मित्र, किमान तू तरी माझी मदत करशील. पण
नाही, मी तेच करतोय, तेच करतोय, पण काय करणार, तुझ्या अडचणीच मोठ्या विचित्र आहेत. माणसानं कसं वाघासारखं असायला पाहिजे. घरात एक डरकाळी फोडली ना अख्खं घर थरथर कापलं पाहिजे. हा, तू माझ्या घरी येऊन बघ, काय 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 घरातली सगळी जाळे जळमटं काढली बरं का मी. तुला विश्वास नसेल ना तर उद्या परत तुझ्या समोर करतो सगळं काम. अगं माझं ऐक, मग झालं आपलं.
इकडं पेढे वाटून झाले, इकडच्यांनी सनई चौकडे वाजून झाले. अरे यांनी तर तुझ्या नावाचा जयघोष दहू दिशात करून आले.
हा हा वा,
आता ज्या गडावर तू चढलाय ना तिथून आधी खाली उतर, नाही तर असाच कडे लोट करेल तुझा.
हा छान पाडायचं.
एकटं पाडायचं, एकटं एकटं पाडायचं, एकटं पाडायचं म्हणजे
हा अरे म्हणजे काय, तुझा साला आणि तुझी साली, तुझा ते सासू, सगळेजण तुझ्या बायकोचं ऐकतात, त्यांच्या होला हो लावतात, मग आधी त्यांना आपल्या गोटात आणायचं.
ऐकतातच, लावतातच.
वा भाऊजी वा. नाही म्हणजे मोजून 4 दिवसात तुमचं मन परिवर्तन झालं भाऊजी. वा, चला ही आनंदाची बातमी ना मी लगेच ताईला जाऊन सांगतो.
किती दिवस सहन करायचं म्हणतो मी. बस बस, काय बस, तू बस. हे बघ, इतक्या वर्षांनंतर मला संधी मिळाली बोलायची ना, तर ती मी आता सोडणार नाही. मी सगळं बोलणार सासूबाई, सगळं. आणि काय रे, मी काय चुकीचं बोलतोय का? काय हो सासूबाई, बरोबर आहे की नाही माझं? मग काहीतरी काय काय कल्पना, बरोबर आहे की नाही माझं? सांग यांना. काय रे विनोद?
तिथे ऐकून घेते, मग मला काय बोलायचं ते बोलते.
अगं पण मी विन्याला आणि सासूबाईला फक्त इतकंच सांगत.
हो बोला.
जसं तू तुझ्या मनातलं भावनेच्या भरात सगळं काही बोलून गेला, अगदी तसं तुझ्या बायकोच्या मनातही काहीतरी असेलच ना. आधी ते काय ते समजून घेतलं पाहिजे आपण. अरे बाबा, तुम्ही फक्त 5 वर्षाच्या सहवासात एकमेकांना समजून घेणं हे जास्त महत्वाचं आहे, नुसती ओळख होणं गरजेचं नाही. हा मग
बरोबर आहे.
मला स्वतःच्या हिमतीवर काहीच करता येत नाही. स्त्रियांना कसला जमतोय व्यवहार, असं सगळ्या जगाला वाटतं. तुम्हाला सुद्धा असंच वाटतं ना? बोला ना, तुम्हाला सुद्धा असंच वाटतं ना?
मला असं काहीच वाटत नाही कल्पना.
अहो तुम्हाला एवढं बाप व्हावं असं वाटत होतं तर एकदा एकदा हक्कानं प्रेमानं जवळ घेऊन का नाही सांगितलं? इतकी वर्ष का लपवून ठेवलं? मला सुद्धा आई व्हावं असं वाटतच ना हो. बोलू दे का आई, बोलू दे मला. तुम्हाला माझं हे वागणं मूर्खपणाचं वाटतं ना, पण तोच मूर्खपणा करण्यासाठी मी स्वतः किती मोठी किंमत मोजते हे कसं सांगू मी तुम्हाला?
आयुष्यातल्या तुझ्या एकुलत्या एका ध्येयाला, तुझ्या स्वप्नाला मी कधी नीट समजूनच घेऊ शकलो नाही. सतत तुझ्या प्रयत्नांना मजेचा, मस्करीचा विषय म्हणून बघत राहिलो.
बोलू दे मला.
कारण आज मी जे काही बोलतोय ना ते सारासार विचार करूनच बोलतोय. अरे नेहमी मला काय हवंय, माझी काय इच्छा आहे, माझे काय स्वप्न आहे, या मागेच याप्रमाणेच तुम्ही सगळ्यांनी चालावं या अहंकारात मी तुमचं स्वप्न आणि तुमचं स्वातंत्र्य तुमच्यापासून हिसकावून घेण्याचं काम करत राहील आयुष्यभर. ते म्हणजे आपलं स्वप्न, आपल्या आकांक्षा, आपल्या इच्छा, आपले ध्येय या सगळ्यांचं हसत हसत बलिदान करण्याचं सामर्थ्य फक्त स्त्रियांमध्ये असतं. म्हणून आम्ही पुरुष यशस्वी होतो ग. पण आम्हाला हे कधी कळलंच नाही. बाकीच्यांचं मला माहित नाही, पण मला समजलंय आता हे. हो, आणि म्हणूनच इथून पुढे आयुष्याच्या प्रत्येक पावलावर मी तुझ्या सोबत असणार आहे, तुझ्या बरोबरीने.
हा, असं या घराचं सगळा काया पालट झाला. आला बघा. त्याचं काय आहे, म्हणजे ज्याचा शेवट गोड होणार असेल त्याला हे आंबटपण आढळच आहे. म्हणून जर तुमच्यापैकी कुणाच्या आयुष्यात जर कुणाला आंबटपण जाणवत असेल तर तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन. अहो म्हणजे लवकरच तुमच्या वाट्याला गोडवा येणार म्हणून समजा.